एकूणच गुन्हेगारी आणि या सगळ्या घटना रोखण्यासाठी बीडमधले नागरिक या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीराजे, सुरेश धस हे सगळेजण नागरिकांना भेटत भेटत या मोर्चातून चालत चालत पुढे निघत असल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे अगदी काही हाकेच्या अंतरावरती आता जिल्हाधिकारी कार्यालय आहे आणि या जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा सगळा मोर्चा जाणार आहे. या चौकामध्ये जर आपण बघितलं तर चारही बाजूने लोकच लोक असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अजूनही पाठीमागून या ठिकाणी लोक जे आहेत ते या चौकामध्ये दाखल होत असल्याने सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. काळे झेंडे आणि फलक हातामध्ये घेत न्याय द्या अशी मागणी या मोर्चातून करण्यात आली आहे. या चौकामध्ये संतोष देशमुख यांचे मोठे बॅनर सुद्धा लावण्यात आले आहेत. मूकमोर्चा असल्यामुळे घोषणाबाजी या ठिकाणी होत नाही, मात्र नागरिकांचा संताप जो आहे तो आपसूक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात नेते मंडळी जे आहेत ते या ठिकाणी सगळा जनसमुदाय घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने निघालेले आहेत. आपण जर इथे पुढे बघितलं तर या ठिकाणी मनोज जरांगे असतील, छत्रपती संभाजीराजे, सुरेश धस, संदीप क्षीरसागर हे सगळे नेते मंडळी सहभागी झाले आहेत. ते सुद्धा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने निघालेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सभा होणार आहे, मात्र त्याचबरोबर या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सुद्धा दिले जाणार आहे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातले जे काही आरोपी आहेत त्या सगळ्या आरोपींना अटक करा अशी मागणी जी आहे ती या मोर्चातून केली जाणार आहे.
आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल KK news Konkan.